नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 8/8/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज 10 गाड्या जास्त आवक आहे कालच्या तुलनेनुसार. काल 65 गाड्या आवक होती, तर आज 75 गाडी आवक आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 75 गाडी, किमान दर 400 रुपये, कमाल दर 2200 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो,
पुढील लासलगाव येथील मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट.
आवक 8600 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.